ऐश्वर्या Anil Kallimani. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकत आहे. मी आज तुमच्यासमोर लोकमान्य टिळकांचं भाषण म्हणणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती.
शांत बस.
लोकमान्य टिळकांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी झाला. लोकमान्य टिळक एका मराठी कुटुंबात महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी जन्मले व त्यांचे बालपण देखील येथेच गेले. लहानपणापासून टिळकांमध्ये देशप्रेमाची भावना निर्माण झाली होती. टिळक छत्रपती शिवाजी महाराजांना आपले आदर्श मानत असत. टिळकांनी स्वराज्याची संकल्पना भारतातील लोकांमध्ये रुजवली आणि म्हणून इंग्रजांनी त्यांना भारतीय शांततेचे जनक म्हणून संबोधले. आणि टिळकांनी इंग्रज शासनाविरुद्ध बंड पुकारले, ज्यामुळे इंग्रजांनी त्यांना सहा वर्षासाठी कारावासाची शिक्षा सुनावली. मंडालेच्या तुरुंगात सहा वर्षाची शिक्षा भोगत असताना लोकमान्य टिळकांनी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. देश व समाजात स्वराज्याबद्दल जागृती व प्रेम निर्माण करणाऱ्या लोकमान्य टिळकांनी केसरी व मराठा ही वृत्तपत्रिका सुरू केले. लोकांना एकत्र आणून राष्ट्रीयत्वाची भावना निर्माण करण्यासाठी लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव व शिवजयंती साजरे करणे सुरू केले. भारतीय बाळ गंगाधर टिळक यांचे आधुनिक भारत आणि आशियाई राष्ट्रवादाचे शिल्पकार म्हणूनही ओळखले जाते. भारतीयांमध्ये राष्ट्रीयत्वाची भावना निर्माण करणारे महान व्यक्तिमत्व लोकमान्य टिळक यांचे एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी आजारपणामुळे निधन झाले. धन्यवाद.